स्मार्ट मीटर रद्द झालंच पाहिजे. प्रीपेड मीटरच्या माध्यमातून ग्राहकांची लूट करणारा सरकार चले जाओ, सरकार चले जाओ, चले जाओ. प्रीपेड मीटरच्या माध्यमातून सामान्यांची लूट करणारा सरकार चले जाओ. प्रीपेड मीटर नहीं चलेगा. प्रीपेड संध्याकाळी लूट करणारा प्रीपेड मीटर चले जाओ. दिवसा.
महावितरण कंपनीनं राज्यातील सर्वच वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर्स लावणार असं जाहीर केलंय. तसंच हे मीटर्स कंपनीच्या खर्चानं मोफत लावणार अशी फसवी तसंच चुकीची जाहिरात केली. या संबंधातील टेंडर्स मंजूर करण्यात आले व लवकरच सर्वत्र मीटर्स लावण्याची मोहीम सुरू होईल असं स्पष्ट दिसून येत आहे. वास्तविक हे मीटर्स मोफत लावले जाणार नाहीयेत. केंद्र सरकारचं अनुदान वगळता या मीटर्सचा उर्वरित सर्व खर्च वीज दर निश्चिती याचिकेद्वारे आयोगाकडे मागणी केली जाईल आणि आयोगाच्या आदेशानुसार वीज दरवाढीच्या रूपानं एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ग्राहकांच्या खिशातूनच वसूल केला जाईल, हे निश्चित व स्पष्ट आहे. त्यामुळे केवळ महावितरण कंपनी व येणाऱ्या खाजगी वितरण कंपन्या तसंच सरकार यांच्या हितासाठी आणि खाजगीकरणाच्या वाटचालीतील पुढचा टप्पा म्हणून ही योजना आणली आहे असं स्पष्ट दिसून येत आहे. त्यामुळे या स्मार्ट प्रीपेड मीटर्सना संपूर्ण विरोध करीत वीज कायदा दोन हजार तीन मधील अधिनियम क्रमांक सत्तेचाळीस पाच अन्वये कोणतं मीटर वापरायचं याचं स्वातंत्र्य तसंच मीटरची निवड करण्याचे सर्व कायदेशीर हक्क संबंधित ग्राहकांना आहेत. कंपनी अघोषित सक्ती करून ग्राहकांच्या या हक्काचं व कायदेशीर तरतुदींचं संपूर्ण उल्लंघन करीत आहेत. हे नागरिकांना मान्य नाही. त्यामुळे ग्राहक म्हणून आमच्या हक्कानुसार आमचा सध्याचा आहे तोच पोस्टपेड मीटर पुढेही कायम ठेवण्यात यावा. महावितरण कंपनीनं मंजूर केलेल्या टेंडर्सनुसार मीटरचा खर्च बारा हजार रुपये प्रति मीटर याप्रमाणे आहे. प्रीपेड मीटरसाठी केंद्र सरकारचे प्रति मीटर नऊशे रुपये अनुदान वगळता प्रत्येक ग्राहकामागे कमीत कमी अकरा हजार शंभर रुपये प्रति मीटर खर्च कर्ज काढून घेतला जाणार आहे. या कर्जास आमची मान्यता नाही व आम्ही हे मीटर घेणार नाही, त्यामुळे हा खर्च आमच्यावर लादता येणार नाही. या खर्चामुळे या कर्जावरील व्याज, पसारा व इतर संबंधित खर्च इत्यादी कारणासाठी वीज दरामध्ये वाढ होणार आहे. ही वाढ अंदाजे किमान तीस पैसे प्रति युनिट व अधिक होईल. आम्ही हे मीटर वापरणार नसल्यामुळे या वाढीव दराचा कोणताही बोजा आमच्यावर लावता येणार नाही याची नोंद घ्यावी. सक्तीने असे मीटर लावण्याचा प्रयत्न केल्यास आम्ही अशा सक्तीच्या जोडणीला प्रखर विरोध तसंच आंदोलन करू. याची दखल राज्य सरकार आणि महावितरणनं घ्यावी, अन्यथा वीज ग्राहक संघटना यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा डॉक्टर डी एल कराड यांनी दिला.
विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला त्यावेळचे उपमुख्यमंत्री आणि आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यामध्ये सक्तीने स्मार्ट मीटर लावले जाणार नाहीत असं जाहीर केलं होतं. इलेक्शन झाल्या ते आता मुख्यमंत्री झालेले आहेत, परंतु सबंध महाराष्ट्रामध्ये जबरदस्तीनं स्मार्ट मीटर लावण्याचं काम हे सुरू करण्यात आलेलं आहे. नाशिक विभागामध्ये नागार्जुन कन्स्ट्रक्शन कंपनीला हे स्मार्ट मीटर लावण्याचं काम देण्यात आलेलं आहे.
या कंपनीचं ह्या क्षेत्रातलं काही एक्सपर्टाईज नाही आहे, परंतु बी जे पीला निवडणुकीच्या काळामध्ये मोठा निधी दिलेल्या कंपन्यांमध्ये ही कंपनी आहे आणि म्हणून त्याची परतफेड म्हणून यांना हे काम देण्यात आलेलं आहे. स्मार्ट मीटर ही नागरिकांनी, ग्राहकांनी मागणी नाही केलेली. आता प्रत्येकाच्या ग्राहकांच्या घरामध्ये त्यांच्या आस्थापनेमध्ये मीटर आहेत, पैसे देऊन ते मीटर घेतलेले आहेत, ते बदलावेत अशी ग्राहकांची मागणी नाही आहे, तरीसुद्धा जबरदस्तीने एकतर्फी ही स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. स्मार्ट मीटर हे ग्राहकांसाठी नाही लावलं जात. स्मार्ट मीटर हे मल्टीनॅशनल कंपन्यांना जास्तीत जास्त नफा कमवता यावा आणि एकतर्फी वीज दरवाढ लागू करणं त्यांना शक्य व्हावं याच्यासाठी हे स्मार्ट मीटर आहे. स्मार्ट मीटर लावल्यानंतर ज्या क्षणाला भरलेले पैसे संपतील त्या क्षणाला विजेचं कनेक्शन बंद पडणार आहे. मग ते बिल आलेलं कमी आहे, जास्त आहे, खूपच जास्त आहे, अन्यायकारक बिल आकारलेलं आहे, हे काही न बघता पहिल्यांदा ग्राहकाला भर बिल भरावं लागेल, नंतर तक्रार करता येईल. म्हणजे एकतर्फी वसुली करण्याचा एक हत्यार म्हणून ह्या स्मार्ट मीटरचा ह्या कंपन्या वापर करणार आहेत. त्याचबरोबर स्मार्ट मीटरच्या माध्यमातून काही वीज गळती थांबणार आहे का? बिलकुल नाही आहे. वीज गळती थांबणार नाही आहे, फक्त ग्राहकांची लूट होणार आहे. आणि म्हणून आज आपल्या ग्राहकांचे अनेक प्रश्न आहेत. अनेक ठिकाणी वीज मिळत नाही आहे, दोन दोन तास वीज जाते, शेतकरी अडचणीत आहे, शहरामध्ये वीज पुरवठा नीट होत नाही आहे, आस्थापनांमध्ये वीज पुरवठा नी नीट होत नाही आहे. या गोष्टीसाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, सबस्टेशन पाहिजेत, वीज निर्मितीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि फक्त वसुलीसाठी उपयोगाला यंत्र जे आहे, उपयोगाचं यंत्र, ते स्मार्ट मीटर बसवलं जात आहे. हे स्मार्ट मीटर बसवणं म्हणजे खाजगीकरण आहे. सरकारला वीज क्षेत्रामध्ये प्रचंड प्रमाणावर सरकार आता गुंतवणूक करत आहे, परंतु गुंतवणूक करून परत त्याच वेळेला ह्या सगळ्या वीज निर्मिती क्षेत्र आणि वाहन क्षेत्र हे संपूर्णपणे खाजगी कंपन्यांच्या ताब्यात दिलं जात आहे. स्मार्ट मीटर बसवणं हे खाजगीकरणाच्या दृष्टीनं टाकलेलं पाऊल आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. स्मार्ट मीटरला ग्राहकांचा विरोध आहे, कर्मचाऱ्यांचा विरोध आहे आणि म्हणून आमची मागणी आहे की स्मार्ट मीटर लावण्याची मोहीम ताबडतोब बंद करण्यात यावी. नंबर एक, इथल्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलंय तुम्ही सरकारला याची गांभीर्य समजावून सांगा. नंबर दोन, आम्ही हेही सांगितलंय आमच्या घरात आणि आस्थापनेमध्ये आमच्या परवानगीशिवाय जर कोणी स्मार्ट मीटर बसवायला आलं तर आम्ही फिजिकली धक्के देऊन त्यांना बाहेर काढू, याची पण जाणीव ठेवा. आणि एवढंच नाही तर आम्ही त्यांच्यावर फौजदारी केसेससुद्धा दाखल करू, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. मला नागरिकांना पण हे सांगायचं आहे की हा धोका वेळीच आपण लक्षात घेतला पाहिजे आणि स सर्व ग्राहकांनी या स्मार्ट मीटरला हरकत घेणारा एक अर्ज आहे, तो अर्ज आम्ही तुमच्यापर्यंत पोचू. तो अर्ज भरा आणि वीज कंपनीच्या कार्यालयामध्ये दाखल करून शिक्का घ्या. आपल्या प्रॉपर्टीमध्ये येऊन ते आपलं मीटर बदलू शकत नाहीत, याच्यासाठी आपण कायदेशीर पण लढाई लढणार आहोत आणि त्याच्यासाठी प्रत्येक ग्राहकाने हा अर्ज पण भरण्याची गरज आहे. जनतेला माझी ही पण विनंती आहे की ह्या प्रश्नावर वेळोवेळी आंदोलनं होतील. लोकशाहीमध्ये आंदोलनाच्या माध्यमातूनच आपण सरकारचं धोरण बदलू शकतो आणि म्हणून ह्या सगळ्या जन आंदोलनामध्ये सुद्धा सर्व प्रकारच्या संघटना, पक्ष आणि नागरिकांनी सहभागी व्हावं हे पण मी आवाहन करतो.
सध्याचं राज्य शासन अ, महाराष्ट्र जनतेवर स्मार्ट सिटीच्या नावाने कंपल्सरी मीटर बसवण्याचा जो काही फंडा या ठिकाणी जाहीर केला आहे, निवडणुकीपूर्वी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये त्यावेळेचे उपमुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे वीज खातं त्यांच्याकडे आहे त्यांनी जाहीर केलं तर आम्ही कुठल्या प्रकारे अ, सक्तीनं हे वीज मीटर बसवणार नाही, तो आदेश आम्ही मागे घेतोय. आणि आज निवडणुका झाल्या आणि सत्तेत आल्यानंतर दिलेला शब्द ते या ठिकाणी विसरून गेलेले, परंतु या ठिकाणी जनता हे त्यांचा दिलेले आश्वासन विसरलेली नाही. वेळ प्रसंगी या ठिकाणी जनतेला रस्त्यावर आम्ही घेऊन जाऊन त्या ठिकाणी या सरकारच्या या निर्णयाच्या विरुद्ध आम्ही आंदोलन करू. प्रसंगी जेल भरो आंदोलन असेल किंवा जे काय असेल लोकशाही मार्गाने दिलेले आंदोलन, ते आंदोलन करून सरकारला हा निर्णय मागे घेण्यासाठी भाग करू. धन्यवाद.
कृती समिती जिंदाबाद. नागार्जुन कंस्ट्रक्शनचा ठेका रद्द झालाच पाहिजे. नागार्जुन कंस्ट्रक्शनचा ठेका रद्द झालाच पाहिजे. वीज ग्राहक कृती समिती कृती समिती जिंदाबाद.
निवेदनावर doctor D L Karad, Darshan Ladda, advocate Tanaji Jaybhave, comrade Hiraman Telore, Sitaram Thombare, Rahul Gaikwad, Dinesh Satbhai, Santosh Kakade, Devidas Adwale, Swaroop Wagh, Sandeep Gunjal, Shivaji Phalke, Sakharam Sathe, Rakhma Nagargoje, Ankush Dindhale, Vijay Gangude, Dattatray Khatode, Somnath Khairnar, Sampat Pawale, Gorakshnath Rajole आदींच्या सह्या आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.